मनोज दादांनी आज पण मराठवाड्याची मागणी केली तर सरकारला काय, सरकारच्या बापाला द्यावं लागेल, काही जागाच नाहीये, विचारधारा पटली नाही.
म्हणजे विचारधारा वेगळी झाली,
नाही, आमच्या दोघात वाद असा काही नाहीये. मी त्यांना फक्त मराठवाड्यापुरतं मागा एवढीच माझी विनंती होती. मी मित्र म्हणून त्या माणसाला खूप मानतो. आज परिस्थिती अशी आहे, पण सुरुवातीच्या काळात लढा देणारे आमच्यासारखेच थोडेफार मोजके लोक होते. अख्ख्या महाराष्ट्राला सरसकट आरक्षण हे कधीही मिळणार नाही. ओबीसी मराठा असं काहीही नव्हतं. सुरुवातीला सगळेजण ह्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी एक निष्ठेने उभा होते, काही जागाच नाहीये, विचारधारा पटली नाही.
म्हणजे विचारधारा वेगळी झाली.
नाही, वलय नव्हतं असं नाही म्हणता येणार, परंतु
आता तुम्ही त्यांच्यासोबत शिवबा संघटनेमध्ये काम केलेलं आहे, मग ती संघटना सोडून स्वतःची संघटना स्थापन करावी असं काय वाटलं तुम्हाला?
दोन हजार एकोणीस पासून शिवबा संघटनेचं कार्य बंद आहे बघा. म्हणजे पाटील मराठा समाज म्हणूनच नेतृत्व करताय आणि समाजाचंच काम करताय, त्यामुळे ती संघटना त्यांनी माझे मित्र आहेत सहकारी राजेंद्र पाटील जराड यांना अध्यक्ष केलं होतं, परंतु आम्ही पाटलाच्याच नेतृत्वात काम केलं, दुसऱ्या कोणाच्या नेतृत्वात काम केलं नाही, म्हणून हा स्वतंत्र लढा उभा केलेला आहे.
अच्छा.
आता तेवढी प्रसिद्धी किंवा तेवढं वलय आंदोलनाला नव्हतं, तर त्यावेळेस काय परिस्थिती असायची?
नाही, वलय नव्हतं असं नाही म्हणता येणार, परंतु खरंच म्हणजे मी मित्र म्हणून त्या माणसाला खूप मानतो. आज परिस्थिती अशी आहे की आजच्या कंडिशनला नाव झाले म्हणून त्यांच्याकडे सगळे आहेत, पण सुरुवातीच्या काळात लढा देणारे आमच्यासारखेच थोडेफार मोजके लोक होते आणि ज्यांनी प्रामाणिकपणे लढा दिला, आज भगवंताच्या कृपेने तो लढा खूप मोठा झाला आहे, त्याला यश मिळालं.
आता तुम्ही त्यांच्यासोबत शिवबा संघटनेमध्ये काम केलेलं आहे, मग ती संघटना सोडून स्वतःची संघटना स्थापन करावी असं काय वाटलं तुम्हाला?
दोन हजार एकोणीसपासून शिवबा संघटनेचं कार्य बंद आहे बघा. म्हणजे पाटील मराठा समाज म्हणूनच नेतृत्व करताय आणि समाजाचंच काम करताय, त्यामुळे ती संघटना त्यांनी माझे मित्र आहेत सहकारी राजेंद्र पाटील जराड यांना अध्यक्ष केलं होतं, परंतु आम्ही पाटलाच्याच नेतृत्वात काम केलं, दुसऱ्या कोणाच्या नेतृत्वात काम केलं नाही, म्हणून हा स्वतंत्र लढा उभा केलेला आहे.
अच्छा.
आता अ, तुमच्याकडनं एक गोष्ट आम्हाला ऐकायला मिळाली होती की तुम्ही त्या अ, जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या सोबत होतात, एक मोठी सभा झाली आणि त्यानंतर मग तुम्ही अ, वेगळं होण्याचा निर्णय घेतला. तर काय तो इव्हेंट होता किंवा काय इन्सिडेंट घडला होता?
मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना एक म्हणत होतो की आपण मराठवाड्यातील मराठा समाजाचं आरक्षण घेऊया आणि
पण मग मला वाटतं जोपर्यंत ती मोठी सभा जी झाली अंतरवाली सराटीला, जी की प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजली, त्यावेळेपर्यंत देखील मराठवाड्याच्याच मागण्या ह्या साबूत होत्या असं म्हणायला हरकत.
हा तिथपर्यंत आम्ही सोबत होतो. ज्यावेळेस त्यांच्या त्या मागण्या महाराष्ट्राच्या गेल्या, प्रॅक्टिकली ते मिळणारच नाही.
अख्ख्या महाराष्ट्राला सरसकट आरक्षण हे कधीही मिळणार नाही. मराठवाड्याचं मिळन, त्याला हैदराबाद गॅजेटियर आहे, इथले आपण कुणबी पण आहोत, आपले काही नोंदी आहेत. आपण जर व्यवस्थित घेतलं तर मराठवाड्यापुरतं होईल आणि सगळ्यांना होईल. आणि याला कुठे ओबीसीचा पण मला वाटत नाही विरोध आहे मराठवाड्यातील मराठा आरक्षणापुरता.
पण मग ओबीसींना जर का टार्गेट केलं तर डेफिनेटली ते विरोधात जाणारच आणि तशी परिस्थिती काही ठिकाणी पाहायला मिळाली आहे.
हे हे तुम्ही बारकाईने एक बघा, सुरुवातीच्या आंदोलनाच्या काळात मी ह्या गावातला आहे, ह्या भागातला आहे आणि कोणालाही विचारा तुम्ही, म्हणजे सुरुवातीला एकदम ओबीसी मराठा असं काहीही नव्हतं. सुरुवातीला सगळेजण ह्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी एक निष्ठेने उभा होते. आमच्या वडीगोद्री, ढाकलगाव, आंतरवली, नालेवाडी, भांबेरी, पलीकडलं रामगव्हाण, महाकाळा, चुरमापुरी इथल्या ओबीसी समाजाच्या लोकांनी पोहे जे काही जमन त्या चौदा तारखेच्या सभेला लोकांसाठी केलं होतं.
हो, आम्ही त्या सभेला आम्ही पण ग्राउंड रिपोर्ट केला होता.
मग जेव्हा मागणी वाढली आणि कुणीतरी न कळत कळत ह्या दोन समाजात तेढ निर्माण करून हा वाद उभा केला.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं वाटतं तुम्हाला.
माझं एक मत याच्यावर, हे बघा, ज्यांच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत त्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना ई डब्ल्यू एस प्रवृत्त करा, जेणेकरून हे बघा सगळे ओबीसीत गेल्याने काही फायदा होणार आहे का?
हम्म. हम्म.
ज्यांच्या नोंदी आहे त्यांना द्या, बाकीच्यांना ई डब्ल्यू एस द्यावा.
हा, मग ज्यांच्या नोंदी नाही असे तर शेवटी अधांतरीच राहणार ना.
ई डब्ल्यू एस मिळाला तर कसे राहतील?
हा ना, पण मग ठीक आहे, आता आता काय होतंय, आता एक वेगळं आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे, त्या त्या आरक्षणाचा लाभ घेऊ नका असं बरेच जण म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नाही घेतला पाहिजे.
किमान हम्म
सरकारने ते स्वतंत्र दिलेलं आहे आणि त्याचा फायदा पण झाला आहे.
हम्म
आत्ता जर आपण बघितलं ना तर ई डब्ल्यू एसमुळं नुकसान झालं आहे, पण ओबीसीपेक्षा ज्यांनी स्वतंत्र घेतलं त्यांनाच जास्त फायदा झाला नोकऱ्यामध्ये.
हा, म्हणजे ज्यांच्याकडे पुरावे ते तर ठीक आहे, पण ज्यांच्याकडे काहीच नाही आहे मग एक तर यावरती काय सांगाल तुम्ही?
हां, मी सर्वांना आवाहन करेन, आपल्याकडे नोंदी असेल तर आपण ओबीसीतून घेतलं पाहिजे, नसता जे सरकारने दहा टक्के दिलं आहे तेच घेतलं पाहिजे आणि ते खूप चांगलं आहे. आपण ई डब्ल्यू एससाठी मागणी करतोय, करत राहणार आहोत. ई डब्ल्यू एस आपलं प्रवृत्त व्हायला पाहिजे आणि नोंदीप्रमाणे कुणबी पण मिळायला पाहिजे. जेवढं
आता काय होतं की बऱ्याचदा काही मंडळींचं असं म्हणणं येतं की जे सरकारने आम्हाला दहा टक्के दिलं ते टिकणारच नाही.
नाही ते सरकारची जिम्मेदारी ना, ते कोर्टात टिकवतील ना. आता मधल्या काळात शिंदे सरकारने ज्यांचं आरक्षणामुळे नोकऱ्या लागलेल्या उडवल्या होत्या त्यांना घेतलं ना त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बेसवर.
बरं, आता ह्याच मुद्द्याला अनुसरून जरांगे पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलं त्यामध्ये तुमचा सहभाग होता हे तुम्ही आम्हाला सांगितलं, पण आता मुख्य वाद काय तुमचा त्यांच्यासोबत झाला आणि तुम्ही वेगळे झाला?
नाही, आमच्या दोघात वाद असा काही नाही आहे. मी त्यांना फक्त मराठवाड्यापुरतं मागा एवढीच माझी विनंती होती आणि आजही आमच्यामध्ये वाद आहे म्हणायला काही जागाच नाही आहे.
अच्छा, म्हणजे विचारधारा वेगळी झाली आहे फक्त, वाद असा कुठला राहिलेला नाही किंवा वाद नाहीच आहे मुळात.
विचारधारा पटली नाही. हा, नाही नाही, वाद नाहीच आहे.
बरं. आता मराठवाड्याची जी मागणी आहे, जसं सुरुवातीला त्यांची होती असं बरेच जण म्हणतात, तर ती मागणी योग्य होती आणि त्या मागणीला यश मिळालं असतं असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
म्हणजे त्याचे काय रिझन्स आहेत?
मी तुम्हाला आज सांगतो, मनोज दादांनी आज पण मराठवाड्याची मागणी केली तर सरकारला काय, सरकारच्या बापाला द्यावं लागेल,
अच्छा, म्हणजे ते होणारच काम.
होणारच काम आहे.
मग आपण कुठेतरी नुकसान केलंय मराठवाड्यात असं नाही का वाटत?
नाही, आता तो त्यांना त्यांच्या विचारांनी जे दिसतंय ते ते त्या हिशोबाने मांडताय ना. आपण कसं म्हणणार त्यांनी नुकसान केलंय का?
<laughs> अच्छा, म्हणजे प्रत्येकाची तो ती एक विचारसरणी आहे किंवा माइंडसेट आहे, त्या पद्धतीने ते काम करतात.
ज्याची त्याची विचारसरणी आहे. हो.
बरं, ठीक आहे, ओके. आता जसं की तुमची संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून भरपूरसे कामं तुम्ही करत आहात, पुढे भविष्यात कशा पद्धतीची कामं अपेक्षित आहेत तुम्हाला, काय केलं पाहिजे आपण?
हे बघा दादा, आपण संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आपण फक्त मराठवाडा ह्या विषयावर मी काम करतोय, कारण ह्या आठही जिल्ह्यातली मला बऱ्यापैकी माहिती आहे. ह्या आठ जिल्ह्याला मी जाऊन आलेलो आहे, आठ जिल्ह्यातलं गाव ना गाव मला माहिती आहे. तर मराठवाड्याला जी चळवळीची गरज आहे ती कुठल्याही बाकीच्या महाराष्ट्रातल्या विभागाला नाही आहे. तुम्हाला सांगतो, आज आपण जर बघितलं तर कुठलाही आंदोलन, कुठलाही पक्ष, कुठलीही चळवळ बघा, ही जर मोठी झाली ती मराठवाड्याच्या माध्यमातून झाली. परंतु जेव्हा मोठी झाल्यानंतर त्या प्रत्येकाने मराठवाड्याला विसरले. आणि माझं माझं ह्या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणून मी मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रासारखं पाणी असावं, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, मराठवाड्यातील तरुणांना बँकेतून कर्ज सहज आणि अटी शिथिल करून मिळावं.
हम्म. सगळ्यात महत्त्वाचं
कारण आपण बघा, आपल्याला पीक कर्ज एक लाख दोन लाख रुपये देते बँक एकरी, आणि मराठवाड्यात जा पाईपलाईनला पंचवीस लाख रुपये देतात. तुम्ही लांब नाही, माझ्या आत्याचं गाव आहे शेवगाव तालुका, माझ्या आत्याकडे दीड एकर जमीन आहे आणि त्यांना पंचवीस लाख रुपये मिळते.
अनुदान
आणि आपल्या माझं मी आत्ता जे कोरडेवाडीत आंदोलन केलं म्हटलं ना तुम्हाला साठवण तलावासाठी, त्या गावातल्या एका शेतकऱ्याला पंचेचाळीस एकर जमीन आहे, तरी पण तो ऊस तोडायला बारामतीला जातोय.
शोकांतिका आहे.
ही शोकांतिका आहे ना.
कारण आपल्याकडे पाणी जर असतं तर ती त्यांच्याच <laughs> पंचेचाळीस एकरात ऊस लावला असता आणि त्यांनीच पाच पन्नास कामगार तोडायला बोलवले असते, पण त्यांना स्वतःला जायला लागते म्हटल्यानंतर
हो, तर ते आणि विषय काय आहे, आपण जाऊन समाजाला जागृत करतोय ना, त्या गोष्टीला समाजाने पण विचार केला पाहिजे. मराठवाड्याचा लढा खरंच खा काळाची गरज आहे. आणि आज आपण शिक्षणात मागे, आपण नोकरीत मागे, आपण व्यवसायात मागे आणि शेतीमध्ये तर आपण कुठेच नाही आहेत.
कुठेच नाही. म्हणजे आपल्याकडे जमीन आहे पण ती जमीन अख्खी पडीक आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्यांच्या नशिबी पाणी आहे ते पोटाला चिमटा देऊन ते पाणी उपलब्ध करतात. मी माझ्यावरूनच तुम्हाला उदाहरण देईल. माझ्याकडे ठीक आहे एक दहा पाच दहा एकर जमीन आहे, पण पाणीच नाही आहे.
हो हो
आता अं, कांदे लावलेले आहेत चाळीस पन्नास हजार, ते पेरणीसाठी त्यासाठी सगळे पैसे घातले आणि ऐन पाणी द्यायचं की विहिरीचं पाणी नाही गेले, सोडून दिलेत, सोडून दिले कांदे वाळून त्याचा खकाणा झाला करता, अशी वाईट परिस्थिती आहे.
ते येते का नाही? पन्नास हजार सोडून दिले. तर तुम्हाला सांगतो आपण वेनगंगा पेनगंगाबद्दल निवेदन दिलं, त्या विषयात पण आपण बराचसा जसं सरकार त्यांच्या यंत्रणेतून लोक लावून सर्वे करताय तसं आपण स्वतः आपली टीम एक उभा करून त्या क्षेत्रातली माहिती असणारे माजी अधिकारी घेऊन ढाकरे साहेब म्हणून आहे, त्यांनी पण खूप सहकार्य केलं केसचे, यांच्या माध्यमातून आपण त्या पाण्यासंदर्भात पण खूप सारा अभ्यास केला आणि त्याच्यावर पण आपण आवाज उठवणार आहेत.
हम्म. हम्म, हम्म. आपल्याकडे मराठवाड्यात शेती हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जसं तुमच्या आंदोलनाच्या कामातून ते आम्हाला दिसतं, आम्ही बघतोच आहोत. तर ह्या विषयावरती भरीव कामगिरी काय अ, झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांच्या अ, भविष्यासाठी, शेतीसाठी?
शेती ह्या विषय? हे बघा, दोन गोष्टी सरकारने स्वतःच्या जिम्मेदारीने केल्या पाहिजेत. एक, शेतकऱ्यासाठी पाणी उपलब्ध केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्या शेतकऱ्याच्या तरुणाला जोडधंदा उपलब्ध करण्यासाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मन अर्थसहाय्य, बँकेचे लोन्स वगैरे किंवा हम्म.
हा, लोन्स वगैरे दिले पाहिजेत.
तर ह्या प्रमुख गोष्टी आहेत जेणेकरून शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी जरा अम, बरे दिवस येऊ शकतात, कारण आपल्याकडचं
मी तुम्हाला आतापर्यंत केलेले कामं दाखवले. आमच्यावर आरोप झाला की ती साडेतीन महिन्याची संघटना आहे आणि साडेतीन महिन्यातच यांचे सगळ्या मागण्या पूर्ण होतात, शंभर टक्के यशस्वी.
पण त्या गनिमी कामाने पूर्ण करून घेत होतो आपण असं म्हणायला हरकत नाही.
हा हा काय वेळ आणि टाइम साधता आला पाहिजे तो आपण बऱ्यापैकी करतो. हे बघा, एक कोरडेवाडीचं उपोषणाचं सांगितलेलं, हे त्या माध्यमातून हा फोन जोडून देऊन त्यांनी आश्वासन दिलं होतं, ते बऱ्यापैकी त्यांनी फॉलोअप पण दिला आहे.
हो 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 ओके.
त्यानंतर हे बघा, आपण संघटनेच्या स्थापनेच्या वेळेस अशा गावागावात जाऊन हे बघा बैठका घेतलेल्या आहेत, कॉर्नर बैठका घेतलेल्या आहेत, ह्या दिसत असतील.
हम्म, हम्म. कॉर्नर बैठक, कॉर्नर बैठक, हो.
हे बघा,
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या गावाचे नाव वगैरे सगळं आहे. हे मालवणचा विषय सांगितलेला.
हा, तुम्ही जे म-, म-, मध्यंतरी सांगितलं की तुम्ही पुतळा घेऊन गेलेले तिकडे.
हो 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 ही त्याची बातमी आहे. हे बसवलेले स्मारक गावाचे
आता हे, हे ह्या गावांमध्ये तुम्ही जे स्मारक बा-, बसवल्यात, तर या दरम्यान कारवाया काय कशा कशाने काय काय झालेल्या आहेत बरं तुमच्यावरती?
गुन्हे दाखल करून जामीन करून घ्यावं लागल्या.
अच्छा, म्हणजे तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले, नंतर जामीन करून घ्यावा लागला त्या संदर्भाने.
हो हो हे बघा, हे संभाजी महाराजांचं स्मारक आहे, गेवराई तालुका, वंजरवाडी गाव म्हणून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कोणतं?
हे बघा,
ओके. आता अ, मला हे जाणून घ्यायचं आहे की स्मारकांच्याच बाबतीत आतापर्यंत किती स्मारक बसवले आहेत तुम्ही? काय काही डेटा असेल तुमच्याकडे, किती झाले आहेत?
माझ्या मते संघटनेच्या स्थापनेनंतर बेचाळीस मी बसवल्यात. अगोदरचे ते म्हणजे आपण काही गावकरी मदत करत होते, काही मी म्हणजे जे जसं जमन तसं ते दोन्हीशे बसवलेले आहेत आम्ही.
बरं, आता हे स्मारक बसवायचे, मग याच्या मागे मोठं अर्थकारण आहे, पैसा लागतो प्रत्येक गोष्टीला, ट्रान्सपोर्टेशन आहे किंवा इतर गोष्टी आहेत. हे कसं मॅनेज करता तुम्ही किंवा काय करता, कशा पद्धतीने करता?
मी तुम्हाला सांगू का, बरेचसे लोक आहेत जे सम समाजासाठी काही देणं देऊ करताय, पण ते समोर येत नाही, त्यांना माध्यम मी झालं.
हम्म. अच्छा. नाही, बऱ्याचदा अं, आम्ही असं ऐकलंय की काही ठिकाणी तुम्ही किंवा बऱ्याचदा तुम्ही स्वखर्चातून करता किंवा कुठलाही पैसा न हम्म.
मी पैसे ज्या दिवशी संघटना स्थापन झाली त्यानंतर आजपर्यंत एकही रुपया मी स्मारकाचा कोणाकडून घेतलेला नाही. तुम्ही राहिल्या त्या जेवढे गाव आहेत तिथं जाऊन विचारपूस करा, बसवलेला एकही रुपया मी कुणाचा कधी घेतलेला नाही.
गुन्हे घेतले पण गुन्हे घेतले.
आ गुन्हे घेतले ना ते महाराजांसाठी एक नाही अनेक घेऊ अजून पण.
<laughs> अरे आता शेवटचा प्रश्न की भावी काळात, येणाऱ्या काळात संघटना वा- वाढीसाठी किंवा त्याच्या अं, मोठेपणा मोठे करण्यासाठी काय काय अं, डोक्यात आहे तुमच्या, आणि युवकांनी किंवा इतर मंडळींनी कसं जोडलं गेलं पाहिजे तुमच्यासोबत?
मी तुम्हाला एक सांगतो, माझं जरा जगापेक्षा वेगळं आहे.
हम्म.
मला संघटना वाढवायची काही इच्छा नाही. मी कुठे शाखा नाही केली, मला समाजाचं काम करायचं आहे.
काम वाढवायचं. हम्म, हम्म.
मी एक एक शाखा, ते पण नांदेडमध्ये रायखोडा म्हणून गाव आहे, त्या लोकांनी फार फोर्स केला, म्हणजे ते मला जाऊच देत नव्हते, म्हणून ती एक शाखा स्थापन केली.
हम्म.
त्याच्यानंतर मी एकही शाखा स्थापन नाही केली. मी फक्त प्रत्येक सर्कलवर गेलो आहे, त्या सर्कलमधून एक प्रॉब्लेम द्या म्हटलं गावाचा जो सामाजिक आहे तो त्यांनी दिला आणि मी तो सॉल्व्ह केला आहे.
हम्म. त्या अ, समितीचा अहवाल आहे तो.
मी तुम्हाला तेच सांगत होतो की बुवा राणी उच्चेगाव, आवलगाव, पानेवाडी, शेवगळ, बोरराजनी ह्या गावांच्या लोकांशी माझा संपर्क झाला.
हां. हम्म. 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 हम्म.
त्यांनी काही मला डॉक्युमेंट्स दिले, तर आपण त्यां मी त्यांना हे पण म्हटलं की आपण त्याच्यावर आंदोलन करू.
हम्म.
आता सध्या आमचा कोरडेवाडीचा प्रश्न शेवटच्या टप्प्यात आहे, तो मार्गी लागला की आपण ते करू. त्या भागातून एक कॅनल व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि बीड जिल्ह्यातलं धारूर म्हणून जे तालुका आहे, तर वेनगंगा पेनगंगाचं जे आहे त्या विषयाचं मध्यंतर ते धारूरमध्ये आहे.
ओके. पाणी, हां. ओके.
तर तिथून तुम्हाला सांगतो लातूर, धाराशिव, बीड आणि परभणी ज्या भागात नाही तिथं पाणी नेणं शक्य आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्याचशा गोष्टीचा आपण अभ्यास केला आहे, तो बऱ्यापैकी मार्गी लागला, आम्ही त्याची मागणी पण केलेली आहे.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे की जे तुम्ही आता येणाऱ्या काळात त्याच्यावरती काम करणार आहात.
वर्क करणार आहोत.
बरं, आता <clears throat> एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न की या सगळ्या दरम्यान अडचणी प्रचंड आहेत, तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत आतापर्यंत काय काय अडचणी तुमच्या आयुष्यात आल्या आहेत, म्हणजे त्या आपण हसून त्या याच्यासाठी हे करतोय, कारण अडचणी किंवा दुःखाशिवाय मार्ग नाही असं म्हणतात बऱ्याचदा, तर ते, ते कसं सांगा?
हो, चळवळ उभा केली आणि ती उभा के करण्याचा माझा टायमिंग चुकला की बरोबर आहे हे मी सांगू नाही शकत, कारण काहीच्या दृष्टिकोनाने माझा टायमिंग चुकला असेल, काहीच्या दृष्टिकोनाने बरोबर असेल.
हम्म. हम्म, हम्म.
मी ज्यावेळेस चळवळ उभा केली ना, सगळ्यात पहिलं माझ्यावर एक स्टॅम्प लावलाय, ठपका ठेवलाय की हा जरांगे पाटलांचा विरोधक आहे.
ठपका ठेवला. एक्झॅक्टली.
अरे बाबा, माझा जरांगे पाटलाला विरोध कसा असेल? मी ज्या माणसाला सुरुवातीला मोठं करण्यासाठी मी रात्रंदिवस पळवलोय, माझ्या घरात आजही आमच्या दोघाचा फोटो आहे,
हम्म.
मी का विरोधक असेल? दुसरी गोष्ट, आपण कुठलंही कार्य करायला लागलो, आता मी औरंगजेबाच्या कबरी संदर्भात आंदोलन केलं तर ते म्हटले बाकीचे विषय दाबण्यासाठी ते आंदोलन आहे. मी दोन हजार चोवीसमध्ये मागणी केली होती, त्याचे माझ्याकडे पत्र आहेत.
दाखवा ना, बघू दाखवा. आणि मग एकंदरीत नाही आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, आम्ही तुमच्या ताटातलंच घेणार, आमच्या ताटातलं देणार नाही, आमच्या असं ते सगळं होत राहिलं पुढे. सो हा मुद्दा की ओबीसी मधनंच आरक्षण घ्यायचं आम्हाला आणि आम्ही ते घेणारच, हे तुम्हाला योग्य वाटतं का? काय वाटतं तुम्हाला?
माझं एक मत याच्यावर, हे बघा, ज्यांच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत, त्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना ई डब्ल्यू एस प्रवृत्त करा, जेणेकरून हे बघा सगळे ओबीसीत गेल्याने काही फायदा होणार आहे का?
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ज्यांच्या नोंदी आहे त्यांना द्या, बाकीच्यांना ई डब्ल्यू एस द्यावा.
हम्म. हा, मग ज्यांच्या नोंदी नाही असे तर शेवटी अधांतरीच राहणार ना.
ई डब्ल्यू एस मिळाला तर कसे राहतील?
हा ना, पण मग ठीक आहे, आता आता काय होतंय, आता एक वेगळं आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे, त्या त्या आरक्षणाचा लाभ घेऊ नका असं बरेच जण म्हणतात, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नाही घेतला पाहिजे.
किमान हम्म.
सरकारने ते स्वतंत्र दिलेलं आहे आणि त्याचा फायदा पण झाला आहे.
हम्म.
आत्ता जर आपण बघितलं ना तर ई डब्ल्यू एसमुळं नुकसान झालं आहे, पण ओबीसीपेक्षा ज्यांनी स्वतंत्र घेतलं त्यांनाच जास्त फायदा झाला नोकऱ्यामध्ये.
हा, म्हणजे ज्यांच्याकडे पुरावे ते तर ठीक आहे, पण ज्यांच्याकडे काहीच नाही आहे मग एकतर त्यांना आता ई डब्ल्यू एसही मिळत नाही, एस सी बी सीचाही काही जण घेत आहेत, काही जण नाही घेत आहेत, किंवा काही ठिकाणी संभ्रम निर्माण होतोय की नाही आपला नेता तर सांगतो नाही आम्हाला हेच पाहिजे, आम्ही तेच घेणार.
हां, हो,
मग अशा वेळेस मी म्हणेल की समाजातील मुलांची मानसिकता ही गोंधळलेली बघायला मिळते. सो त्यावरती काय सांगाल तुम्ही?
मी सर्वांना आवाहन करेन, आपल्याकडे नोंदी असेल तर आपण ओबीसीतून घेतलं पाहिजे, नसता जे सरकारने दहा टक्के दिलं आहे तेच घेतलं पाहिजे आणि ते खूप चांगलं आहे. आपण ई डब्ल्यू एससाठी मागणी करतोय, करत राहणार आहोत. ई डब्ल्यू एस आपलं प्रवृत्त व्हायला पाहिजे आणि नोंदीप्रमाणे कुणबी पण मिळायला पाहिजे. जेवढं
आता काय होतं की बऱ्याचदा काही मंडळींचं असं म्हणणं येतं की जे सरकारने आम्हाला दहा टक्के दिलंय ते टिकणारच नाही.
नाही, ते सरकारची जिम्मेदारी ना, ते कोर्टात टिकवतील ना. आता मधल्या काळात शिंदे सरकारने ज्यांचं आरक्षणामुळे नोकऱ्या लागलेल्या उडवल्या होत्या त्यांना घेतलं ना त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बेसवर.
बरं, आता ह्याच मुद्द्याला अनुसरून जरांगे पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलं त्यामध्ये तुमचा सहभाग होता हे तुम्ही आम्हाला सांगितलं, पण आता मुख्य वाद काय तुमचा त्यांच्यासोबत झाला आणि तुम्ही वेगळे झालात?
नाही, आमच्या दोघात वाद असा काही नाही आहे. मी त्यांना फक्त मराठवाड्यापुरतं मागा एवढीच माझी विनंती होती आणि आजही आमच्यामध्ये वाद आहे म्हणायला काही जागाच नाही आहे.
अच्छा, म्हणजे विचारधारा वेगळी झाली आहे फक्त, वाद असा कुठला राहिलेला नाही किंवा वाद नाहीच आहे मुळात.
विचारधारा पटली नाही. हा, नाही नाही, वाद नाहीच आहे.
बरं, आता मराठवाड्याची जी मागणी आहे, जसं सुरुवातीला त्यांची होती असं बरेच जण म्हणतात, तर ती मागणी योग्य होती आणि त्या मागणीला यश मिळालं असतं असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
म्हणजे त्याचे काय रिझन्स आहेत?
मी तुम्हाला आज सांगतो, मनोज दादांनी आज पण मराठवाड्याची मागणी केली तर सरकारला काय, सरकारच्या बापाला द्यावं लागेल,
हम्म. अच्छा, म्हणजे ते होणारच काम.
होणारच काम आहे.
मग आपण कुठेतरी नुकसान केलंय मराठवाड्यात असं नाही का वाटत?
नाही, आता तो त्यांना त्यांच्या विचारांनी जे दिसतंय ते ते त्या हिशोबाने मांडताय ना.
हम्म.
आपण कसं म्हणणार त्यांनी नुकसान केलंय का?
<laughs> अच्छा, म्हणजे प्रत्येकाची तो ती एक विचारसरणी आहे किंवा माइंडसेट आहे, त्या पद्धतीने ते काम करतात.
ज्याची त्याची विचारसरणी आहे. हो.
बरं, ठीक आहे, ओके. आता जसं की तुमची संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून भरपूरसे कामं तुम्ही करत आहात, पुढे भविष्यात कशा पद्धतीची कामं अपेक्षित आहेत तुम्हाला, काय केलं पाहिजे आपण?
हे बघा दादा, आपण संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आपण फक्त मराठवाडा ह्या विषयावर मी काम करतोय, कारण ह्या आठही जिल्ह्यातली मला बऱ्यापैकी माहिती आहे. ह्या आठ जिल्ह्याला मी जाऊन आलेलो आहे, आठ जिल्ह्यातलं गाव ना गाव मला माहिती आहे. तर मराठवाड्याला जी चळवळीची गरज आहे ती कुठल्याही बाकीच्या महाराष्ट्रातल्या विभागाला नाही आहे. तुम्हाला सांगतो, आज आपण जर बघितलं तर कुठलाही आंदोलन, कुठलाही पक्ष, कुठलीही चळवळ बघा, ही जर मोठी झाली ती मराठवाड्याच्या माध्यमातून झाली. परंतु जेव्हा मोठी झाल्यानंतर त्या प्रत्येकाने मराठवाड्याला विसरले. आणि माझं माझं ह्या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य म्हणून मी मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रासारखं पाणी असावं, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, मराठवाड्यातील तरुणांना बँकेतून कर्ज सहज आणि अटी शिथिल करून मिळावं.
हम्म. सगळ्यात महत्त्वाचं
कारण आपण बघा, आपल्याला पीक कर्ज एक लाख दोन लाख रुपये देते बँक एकरी, आणि मराठवाड्यात जा पाईपलाईनला पंचवीस लाख रुपये देतात. तुम्ही लांब नाही, माझ्या आत्याचं गाव आहे शेवगाव तालुका, माझ्या आत्याकडे दीड एकर जमीन आहे आणि त्यांना पंचवीस लाख रुपये मिळते.
अनुदान
आणि आपल्या माझं मी आत्ता जे कोरडेवाडीत आंदोलन केलं म्हटलं ना तुम्हाला साठवण तलावासाठी, त्या गावातल्या एका शेतकऱ्याला पंचेचाळीस एकर जमीन आहे, तरी पण तो ऊस तोडायला बारामतीला जातोय.
शोकांतिका आहे, कारण आपल्याकडे पाणी जर असतं तर ती त्यांच्याच <laughs> पंचेचाळीस एकरात ऊस लावला असता आणि त्यांनीच पाच पन्नास कामगार तोडायला बोलवले असते, पण त्यांना स्वतःला जायला लागते म्हटल्यानंतर
ही शोकांतिका आहे ना. हो, तर ते आणि विषय काय आहे, आपण जाऊन समाजाला जागृत करतोय ना, त्या गोष्टीला समाजाने पण विचार केला पाहिजे. मराठवाड्याचा लढा खरंच खा काळाची गरज आहे. आणि आज आपण शिक्षणात मागे, आपण नोकरीत मागे, आपण व्यवसायात मागे आणि शेतीमध्ये तर आपण कुठेच नाही आहेत.
कुठेच नाही. म्हणजे आपल्याकडे जमीन आहे पण ती जमीन अख्खी पडीक आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्यांच्या नशिबी पाणी आहे ते पोटाला चिमटा देऊन ते पाणी उपलब्ध करतात. मी माझ्यावरूनच तुम्हाला उदाहरण देईल. माझ्याकडे ठीक आहे एक दहा पाच दहा एकर जमीन आहे, पण पाणीच नाही आहे.
हो हो
आता अं, कांदे लावलेले आहेत चाळीस पन्नास हजार, ते पेरणीसाठी त्यासाठी सगळे पैसे घातले आणि ऐन पाणी द्यायचं की विहिरीचं पाणी नाही गेले, सोडून दिलेत, सोडून दिले कांदे वाळून त्याचा खकाणा झाला करताय.
ते येते का नाही? पन्नास हजार सोडून दिले. तर तुम्हाला सांगतो, आपण वेनगंगा पेनगंगाबद्दल निवेदन दिलं, त्या विषयात पण आपण बराचसा जसं सरकार त्यांच्या यंत्रणेतून लोक लावून सर्वे करताय तसं आपण स्वतः आपली टीम एक उभा करून त्या क्षेत्रातली माहिती असणारे माजी अधिकारी घेऊन, ठाकरे साहेब म्हणून आहे, त्यांनी पण खूप सहकार्य केलं केजचे, यांच्या माध्यमातून आपण त्या पाण्यासंदर्भात पण खूप सारा अभ्यास केला आणि त्याच्यावर पण आपण आवाज उठवणार आहेत.
अशी वाईट परिस्थिती आहे. हम्म. हम्म, हम्म. आपल्याकडे मराठवाड्यात शेती हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जसं तुमच्या आंदोलनाच्या कामातून ते आम्हाला दिसतं, आम्ही बघतोच आहोत. तर ह्या विषयावरती भरीव कामगिरी काय अ, झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांच्या अम, भविष्यासाठी, शेतीसाठी?
शेती या विषय. हे बघा, दोन गोष्टी सरकारने स्वतःच्या जिम्मेदारीने केल्या पाहिजेत. एक, शेतकऱ्यासाठी पाणी उपलब्ध केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्या शेतकऱ्याच्या तरुणाला जोडधंदा उपलब्ध करण्यासाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
हम्म, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला अर्थसहाय्य, बँकेचे लोन्स वगैरे किंवा हम्म.
हा, लोन्स वगैरे दिले पाहिजेत.
तर ह्या प्रमुख गोष्टी आहेत जेणेकरून शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी जरा अम, बरे दिवस येऊ शकतात. कारण आपल्याकडचा शेतकरी हा इतका पिचलेला आहे, घरी दोन चार एकर शेती आहे पण पाणीच नाही आहे. मग पावसाचं पाणी पडेल आणि बरं आपल्याकडं असं आहे, अंबड, घनसावंगी, जालना या भागात आपण आपण अशा भौगोलिक परिस्थितीमध्ये आहोत की आपल्या बाजूला पावसाळ्यातलं भरपूर पाणी पडतं आणि आपल्याकडे अं, त्या तुलनेत दहा ते वीस टक्केच पाणी पडतं. म्हणजे आवर्षण प्रवणग्रस्त क्षेत्र आहे आपलं आणि या भागात पाणीच पडत नाही, पाऊसच पडत नाही. मुळात पाऊसच पडला नाही तर तुमच्या बोरवेलला पाणी येणार नाही, तुमच्या शे- विहिरीला पाणी येणार, जमीन पाणी मुरणारच नाही ना.
जमिनीतच पाणी नाही ना. हो,
आणि अशा वेळेस मग जे कॅनल जातात, आपल्या जवळून कॅनल गेले, हा, पण आपल्या तिथं दहा किलोमीटर बाजूला काही नाही आहे, इकडं दहा किलोमीटर बाजूला काही नाही.
ओढी गुजरीवरून.
म्हणजे जिकडं कॅनल चालले तिकडंच प्रगती आहे, जिकडं काही नाही तिकडं आणखी खूप सारा भाग आहे.
हो,
तुमचा सेलू, मंठा वगैरे, अ, अ, जालना जिल्ह्यातला, आमच्या अंबड तालुक्यातलं रोहिलागड, जामखेड वगैरे हा भाग, इकडे पाण्याचं इतकं दुर्भिक्ष आहे, जनावरांना प्यायला पाणी नाही आहे.
नाही आहे वस्तुस्थिती.
मग ह्या गोष्टींसाठी किंवा आता खूप साऱ्या संघटना, आता जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती आहे, त्या समितीमार्फत अ, अंबड तालुक्यातल्या जामखेड, पारनेर, रोहिलागड या भागांना पाणी मिळावं यासाठी संघर्ष सुरू आहे. असे वेगवेगळे संघर्ष आहेत शेतकऱ्यांसाठीचे. तर या दरम्यान या भागातल्या शेतकऱ्यांना हे पाणी उपलब्ध व्हावं यासाठी तुमचं संघटनात्मक काम काही असणार आहे का? मला वाटतं इव्हन मी तर तुम्हाला या माध्यमातून विनंती करेल की तुम्ही हे जरा डोक्यात घेऊन ते काम नेटाने पुढे न्यायला पाहिजे.
नाही, आमचं त्याच्यावर प्रोसेस चालू आहे.
हम्म.
कारण पानेवाडी, शेवगळ, राणी उंचेगाव इथले काही सरपंच वगैरे ते माझ्या संपर्कात आहे.
हम्म. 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 हम्म.
तर एक कॅनल स्वरूपात किंवा
हो, आणि अ, त्या दरम्यान काय ना, मी इंटरप्ट करतो, सॉरी.
जे तुम्ही म्हणता ना पाणीवाडी वगैरे हे जी गावं आहेत, ह्या गावांमध्ये काही काही ठिकाणी कॅनलचं एक जाळं तयार झालेलं आहे. म्हणजे जाय जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती जी आहे आपल्या अंबडची, तिने जे काही प्रूफ ठेवलेत किंवा जे काही अहवाल दिलेत ना, त्यामध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की रोहिलागडपर्यंत जरी ह्या कॅनलच्या माध्यमातून किंवा एक सेपरेट हे देऊन जर का पाणी पोहोचलं तर खाली पार परतूरपर्यंत पाणी नेता येण्याची सोय, कारण ऑलरेडी तसे कॅनल्स वगैरे तयार झालेले आहेत आणि त्या कॅनलला तलावामध्ये जर का पाणी ते गेलं, त्या तलावामधनं दुसऱ्या तलावात आणि त्या दुसऱ्या तलावातून कॅनलमधनं जर का नेलं तर ती एक पूर्ण चेन त्या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि त्या माध्यमातून जर का ते पाणी किमान कुठल्या तरी एका पॉईंटला येऊन पुढे जर का नेता आलं तर खूप साऱ्या म्हणजे लाखो शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात, असा त्या समितीचा अहवाल आहे.
मी तुम्हाला तेच सांगत होतो की बुवा राणी उच्चेगाव, आवलगाव, पानेवाडी, शेवगळ, बोरराजनी ह्या गावांच्या लोकांशी माझा संपर्क झाला.
तर हां. हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी काही मला डॉक्युमेंट्स दिले, तर आपण त्यां मी त्यांना हे पण म्हटलं की आपण त्याच्यावर आंदोलन करू.
हम्म.
आता सध्या आमचा कोरडेवाडीचा प्रश्न शेवटच्या टप्प्यात आहे, तो मार्गी लागला की आपण ते करू. त्या भागातून एक कॅनल व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि बीड जिल्ह्यातलं धारूर म्हणून जे तालुका आहे, तर वेनगंगा पेनगंगाचं जे आहे त्या विषयाचं मध्यंतर ते धारूरमध्ये आहे.
ओके. पाणी, हां. ओके.
तर तिथून तुम्हाला सांगतो लातूर, धाराशिव, बीड आणि परभणी ज्या भागातने तिथं पाणी नेणं शक्य आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्याचशा गोष्टीचा आपण अभ्यास केला आहे, तो बऱ्यापैकी मार्गी लागला, आम्ही त्याची मागणी पण केलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे की जे तुम्ही आता येणाऱ्या काळात त्याच्यावरती काम करणार आहात.
वर्क करणार आहोत.
बरं, आता <clears throat> एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न की या सगळ्या दरम्यान अडचणी प्रचंड आहेत, तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत आतापर्यंत काय काय अडचणी तुमच्या आयुष्यात आल्या आहेत, म्हणजे त्या आपण हसून काय याच्यासाठी हे करतोय, कारण अडचणी किंवा दुःखाशिवाय मार्ग नाही असं म्हणतात बऱ्याचदा, तर ते ते कसं सांगा?
हो, चळवळ उभा केली आणि ती उभा के करण्याचा माझा टायमिंग चुकला की बरोबर आहे हे मी सांगू नाही शकत, कारण काहीच्या दृष्टिकोनाने माझा टायमिंग चुकला असेल, काहीच्या दृष्टिकोनाने बरोबर असेल.
हम्म. हम्म, हम्म.
मी ज्यावेळेस चळवळ उभा केली ना, सगळ्यात पहिलं माझ्यावर एक स्टॅम्प लावलाय, ठपका ठेवलाय की हा जरांगे पाटलांचा विरोधक आहे.
ठपका ठेवला. एक्झॅक्टली.
अरे बाबांनो, माझा जरांगे पाटलाला विरोध कसा असेल? मी ज्या माणसाला सुरुवातीला मोठं करण्यासाठी मी रात्रंदिवस पळवलोय, माझ्या घरात आजही आमच्या दोघाचा फोटो आहे,
हम्म.
मी का विरोधक असेल? दुसरी गोष्ट, आपण कुठलंही कार्य करायला लागलो, आता मी औरंगजेबाच्या कबरी संदर्भात आंदोलन केलं तर ते म्हटले बाकीचे विषय दाबण्यासाठी ते आंदोलन आहे. मी दोन हजार चोवीसमध्ये मागणी केली होती, त्याचे माझ्याकडे पत्र आहेत.
दाखवा ना, बघू.